नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 24 मे वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 255, किमान दर 300, कमाल दर 560, सर्वसाधारण दर 440 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 130, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. घोटी आवक 153, किमान दर 440, कमाल दर 480, सर्वसाधारण दर 460 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 520, किमान दर 120, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. पनवेल आवक 560, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 200, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 260, किमान दर 80, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 2400, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. धन्यवाद.